सुनीता पाटील असणार आहे, ती नेहमीची ती असते. Excellent connection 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 connection. Chat नाही आली. ओके, दिसतंय. येस,
आता.
नमस्कार. क्षमा असावी, इंटरनेट कनेक्शनचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे मला तुमच्याशी संवाद साधता आला नाही. मी पुन्हा एकदा विनंती करतो, जर ऑडिओ आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत क्लिअर पोचत असेल तर कृपया मला मेसेज करून सांगा. याचं कारण ऑडिओ व्हिडिओ तुमच्यापर्यंत क्लिअर असेल तरच आपण संवाद साधू शकतो. ज्या विषयावर मी आत्ता साम टीव्हीवर मांडणी केली तो होता एन्डोमेट्रिओसिससाठी जागतिक दर्जाचे आयुर्वेद उपचार. ही जी कॉन्फरन्स झाली होती सिंगापूरमध्ये, त्यासाठी फ्रान्सच्या डॉक्टर एलोडी जॉर्ज आल्या होत्या, ज्यांच्या हस्ते माझा सत्कार झाला, ज्या फ्रान्समध्ये आयुर्वेद प्रॅक्टिस करतात. त्या व्यतिरिक्त टीम सिफा म्हणजे Shiv International Federation of Ayurveda ही पुणे आणि सिंगापूर येथे कार्यरत असणारी आयुर्वेदाची एक परिषद, ज्यांच्याद्वारे ही कॉन्फरन्स घेण्यात आली. Doctor Shilpa Swar, doctor Kortikar, doctor Kulkarni, doctor Pritika, doctor Jagruti, doctor Phadke कुटुंबीय, डॉक्टर अर्चना ही सर्व टीम या कॉन्फरन्ससाठी कार्यरत होती आणि 12 देशातील जवळपास 125 प्रतिनिधी या कॉन्फरन्सला आलेले होते.
नुकतंच आयुर्वेद श्री माऊली विश्व आयुर्वेदला 25 वर्ष पूर्ण होऊन गेली आणि त्यानिमित्त या वर्षीपासून आम्ही आमचा जो काही काय म्हणतात प्रेझेन्स आहे तो आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचा ठरवलेला आहे आणि म्हणून आम्ही यावर्षीपासून एक एक देश हळूहळू पादाक्रांत करणार आहोत. मी पुन्हा एकदा विनंती करतो, जर आपल्याला आमचा आवाज म्हणजे ऑडिओ किंवा व्हिडिओ नीट येत नसेल तर कृपया आम्हाला मेसेज करून सांगा, कारण जोपर्यंत तुमच्याशी संवाद साधता येत नाही तोपर्यंत मी व्हिडिओ पुढे नेऊ शकत नाही. बेसिकली हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी केलेला आहे, कारण तुमचे काही प्रश्न असतील आणि साम टीव्हीवर तुम्हाला विचारता आले नसतील तर ते प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आपण आत्ता या प्लॅटफॉर्मवर आलेलो आहोत. So I will wait for some time. तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की टाईप करा, अन्यथा मी माझी माहिती द्यायला 1-2 मिनिटात सुरुवात करेन. आवाज होता ना?
हं.
आवाज होता का नव्हता आला? माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत आहे का हे मला कृपया तुम्ही मेसेज करून सांगाल. व्हिडिओचा काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय,
तुमचा आवाज बंद केलाय सर.
नाही पण येतोय की नाही कळत नाही ना. टेक्निकल प्रॉब्लेम जरा जास्त दिसतोय, पण मला इथे व्हिडिओ दिसताना दिसत नाही आहे, म्हणजे दिसतोय पण तो पुढे सरकत नाही आहे, असा लॅगिंग आहे, है ना, लॅगिंग व्हिडिओ आहे, लॅगिंग खूप आहे.
हं. हो, लॅगिंग.
आज कंटिन्यू करावं का नाही करावं हे साम टीव्हीचं? 7 व्ह्युअर्स, 15 व्ह्यूज, तर लोकांसाठी खास आपण आलो आहे, पण एकदा आवाज ऑन करून बघा माझा येतोय का आवाज? म्हणजे व्हिडिओ नाही येतोय पण ऑडिओ येतोय का?
हं.
आम्ही जस्ट चेक करतो टेक्निकल टीम थ्रू. इथून पण करायला लागेल ना.
येतोय आवाज.
आवाज येतोय?
हं.
फक्त व्हिडिओ रन होत नाही आहे.
Video run.
Okay, I think video properly run होत नाही कारण टेक्निकल प्रॉब्लेम आहे. पण तुम्ही चॅट करताना मेसेज करून मला प्रश्न विचारू शकता, जेणेकरून मी तुम्हाला किमान ऑडिओ थ्रू तरी उत्तर देऊ शकतो. एन्डोमेट्रिओसिस या आजारासाठी खूप चिवटपणे ट्रीटमेंट करावी लागते आणि खूप दीर्घकाळ चालणारा असा हा आजार आहे. या आजारामध्ये खरं म्हणजे पूर्णपणे यश कधीही मिळत नाही असं म्हटलं जातं, परंतु यश मिळण्यासाठी बेसिकली तुम्हाला अपेक्षित असं असतं की एन्डोमेट्रिओसिसचा वेदना माझ्या कमी व्हाव्यात, एन्डोमेट्रिओसिस असतानाही मला त्रास होऊ नये, मग तो लघवीला असेल, शौचाला असेल, पोटात दुखणं असेल, शारीरिक संबंध होतानाच्या वेदना असतील, ह्या सगळ्या कमी व्हाव्यात आणि गर्भधारणा होणं त्यामुळे शक्य व्हावं.
मॉडर्न सायन्समध्ये जेव्हा एंडोमेट्रियोसिसची ट्रीटमेंट करतात तेव्हा त्यासाठी एक विशिष्ट प्रकारचं इंजेक्शन देतात, ज्याच्यामुळे एंडोमेट्रियमची ग्रोथ पूर्णपणे थांबते आणि ग्रोथ थांबल्यानंतर थोडा विराम घेतला जातो आणि तो विराम घेतल्यानंतर काही काळाने पुन्हा एकदा गर्भधारणा ठेवण्यासाठी प्रयत्न केला जातो. आयुर्वेदामध्ये आपण असं काही करत नाही, आपण कुठेही कुठलीही गोष्ट सप्रेस करत नाही, म्हणजे दाबत नाही, तर आपण ती गोष्ट बरी करण्याचा प्रयत्न करतो. एंडोमेट्रियोसिससाठी ट्रीटमेंट करताना मगाशी मी सामटीवर काही श्लोक सांगितले होते, त्यामध्ये सांगितलं होतं की रजसो गमनात ऊर्ध्वम, रज म्हणजे गर्भाशयातला अस्तर, गमनात ऊर्ध्वम म्हणजे उलट्या दिशेने वरती जातं तेव्हा ते पोटात पसरतं आणि पोटात पसरल्यानंतर तिथल्या अवयवांना त्यांचं प्राकृत कार्य करू देत नाही, ज्यामुळे कधीकधी पेशंटला पोटात गच्च होणं, डब्बं होणं, गॅसेस होणं, पचन न होणं, ॲसिडिटी होणं, त्याचबरोबर पोटात वेदना असणं, लघवीला साफ न होणं, शौचाला साफ न होणं, वेदना होणं, अशा गोष्टी दिसतात. त्यामुळे हे उलट्या दिशेने गेलेलं रज किंवा एंडोमेट्रियम त्या पुन्हा एका जागेवर असेल, त्याचं प्राकृत कार्य त्याच्या जागेवर होईल या दृष्टीने आपल्याला सर्व चिकित्सेचं प्लॅनिंग करायला लागतं. त्यासाठी सगळ्यात पहिलं त्याच्याकडे जाणारा सिग्नल जो शरीरातून जातो की आता बीज निर्मिती केव्हा होणार, आता गर्भाशयामध्ये अस्तराची निर्मिती कशी व्हायला पाहिजे, दोन टप्प्यात होत असते आणि ती साधारणपणे प्रॉलिफरेटिव्ह फेज, सिक्रेटरी फेज ही दोन टप्प्यात होत असते. ही होत असताना या टप्प्यामध्ये आपल्याला ट्रीटमेंट करताना हे लक्षात घ्यायला लागतं की शरीरातून गर्भाशयापर्यंत जाणारा पुनरुत्पादनाचा म्हणजे प्रजननाचा सिग्नल नीट जायला पाहिजे. तो चुकला तरच एंडोमेट्रियोसिस अधिक प्रमाणात वाढतं. त्यामुळे आपण ट्रीटमेंट करताना मानसिक स्वास्थ्य, शारीरिक स्वास्थ्य, शरीराचं बल, मनाचं बल वाढवणं या प्रकारची ट्रीटमेंट करतो. यामध्ये रसायन चिकित्सेचा समावेश होतो. रसायन चिकित्सेमुळे जरा व्याधीनाशनम म्हणजे वृद्धत्व नष्ट करणं, रोगप्रतिकार क्षमता वाढवणं, दोन्ही गोष्टी शक्य होतात. वृद्धत्व म्हणजे शरीराचं बल कमी होणं, याला वृद्धत्व म्हणतात खरं म्हणजे. हे अबल शरीर सबल करणं यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. ओके, ज्योती गुरुड यांनी कॉमेंट केली, ऑडिओ क्लिअर आहे. Thank you ज्योतिताई. At least audio तरी क्लिअर आहे, तुमची संवाद साधू शकतो. ज्यांना ज्यांना प्रश्न आहे तेव्हा कृपया मला प्रश्न विचारा. याचं कारण एंडोमेट्रियोसिसमध्ये खूप काही शंका पेशंटला सतत येत असतात की ट्रीटमेंट किती काळ चालेल, बस्ती करावा लागेल का, उत्तर बस्ती करावा लागेल का. मला आठवतंय एंडोमेट्रियोसिसच्या एका पेशंटमध्ये आम्ही बस्ती केल्यानंतर सलग 6 महिने उत्तर बस्ती आम्ही करत होतो. प्रत्येक महिन्यात पाळीनंतर साधारणपणे एक 3 ते 6 दिवस उत्तर बस्ती करावा लागतो. या पेशंटमध्ये आम्ही औषध बदलत बदलत जवळपास 6 महिने उत्तर बस्ती केला होता आणि त्यानंतर त्या पेशंटला गर्भधारणा झाली होती.
उत्तरबस्ती करताना मासिक पाळी यायला हवी हा सामान्य नियम आहे, पण कधीकधी असेही पेशंट आमच्याकडे येतात ज्यांची मासिक पाळी 6 महिने, वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष आलेली नाही किंवा मासिक पाळी सुरू झालेलीच नाही. अशा देखील पेशंटची आपण उत्तरबस्ती करतो. याचं कारण आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की वंध्या पेशंटची आणि योनी व्यापदा पेशंटची उत्तरबस्ती केव्हाही करता येते. फक्त त्याच्यामध्ये एकच क्रायटेरिया आहे, तो म्हणजे इंटरनल ऑस ओपन पाहिजे. म्हणजेच गर्भाशयाचं बहिर्मुख आणि अंतर्मुख असे दोन दारं असतात, एक्सटर्नल ऑस, इंटरनल ऑस. ते इंटरनल ऑस जर ओपन असेल तर निश्चितपणे उत्तरबस्ती शक्य होतो. दुसरी गोष्ट, जर इंटरनल ऑस ओपन नसेल तर तेथे डायलेटेशन करून, म्हणजे एक विशिष्ट डायलेटर टाकून डायलेटेशन करता येतं. हे डायलेटेशन केल्यानंतर उत्तरबस्ती सहजपणे करता येणे शक्य असतं. आपण तशा प्रकारचं उत्तरबस्ती करतो आणि त्या प्रकारचं स्किल आपल्याकडे आहे. याचं कारण सर्जन म्हणून मी स्वतः जवळपास एक 10 ते 12 वर्षे काम केलेलं आहे. आपलं स्वतःचं हॉस्पिटल लक्ष्मी रोडला होतं पुण्यामध्ये आणि त्या हॉस्पिटलमध्ये आपण या सगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट करत होतो. उत्तरबस्ती हे जे काही पंचकर्मातला एक उपप्रकार आहे तो का केला जातो याचं कारण गर्भाशयातले दोष दूर करणे, बीजांडकोशाला चालना देणे, गर्भाशयातल्या रक्तपुरवठ्याला चालना देणे, गर्भाशयातल्या अस्तराला बल देणे आणि गर्भधारणा हे धरून ठेवण्याचं क्षमता वाढवणे, यासाठी आपण हे सगळे उपचार करत असतो. मला असं वाटतं टेक्निकल प्रॉब्लेममुळे बरेचसे व्ह्युअर आत्ता दिसत नाही आहेत. आजचा आपण हा जो व्हिडिओ आहे मला वाटतं एक थांबवूयात, कारण जर व्ह्युअर नसतील.